नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त आवळ्याचा मुरंबा, म्हणजे आवळाचा गोड मुरंबा बनवणार आहे मी आज. आणि बघा इकडे मार्केटमधून मी आवळे आणलेले आहेत, एकच नंबर आवळे भेटलेले आहेत मस्त, बघू शकता तुम्ही. आणि मी एक किलो आवळे घेतलेले आहेत. तर एक किलो आवळ्यापासून आपल्याला मस्त गोड मुरंबा करायचा आहे. तर आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तर सगळं जो आवळा घेतलेला आहे मी तो आता पाण्यात धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर पूर्ण असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यावर थोडं माती किंवा कचरा असेल लटकलेला तर पूर्ण निघून जाईल आणि स्वच्छ असे आवळे तयार होतील मस्त. आता सगळे पाण्यामधून काढून घेते. तर आता आपण गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण आता आपण वाफेत शिजवणार आहोत. तर इथं बघा मी चार ते पाच ग्लास पाणी घेतलेलं आहे अंदाजे. आता पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तर पाण्याला छान उकळी येईपर्यंत आता आपण इथं जो आवळा घेतलेला आहे तर या आवळ्याला आता आपल्याला चम्मचच्या सहाय्याने असे होल तयार करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे जो पाक तयार होईल तो पूर्ण आवळ्यामध्ये जाईल आणि आपला जो मुरंबा राहील आवळ्याचा मुरंबा तो छान असा गोड होईल. तर अशा प्रकारे पूर्ण मी होल करून घेते. तर आता पूर्ण मी असेच आवळ्याला पूर्ण होल करून घेते आता. तर बघा मी सगळ्या आवळ्यांना असे होल पाडून घेतलेले आहेत, म्हणजे छिद्रे म्हणतात आमच्याकडे. तर असे होल तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण वाफेवर ठेवू आता. तर पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यावर आपल्याला गाळणी ठेवायची आहे. आता या गाळणीवरतीच पूर्ण आवळा ठेवायचा आहे. आता वाफेत शिजवून घ्यायचे आता सगळे आवळे.
तर बघा आता गाळणीमध्ये सगळे आवळे ठेवून घेतलेले आहेत मी. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आता दहा ते पंधरा मिनटं वाफेत शिजवून घ्यायचे मस्त. तर चला आता आपण बघू, पंधरा मिनटं झालेली आहेत. तर बघू शकता तुम्ही छान असे मस्त शिजलेले आहेत वाफेत. आता आपण काढून घेऊ. तर बघा इकडे मी दुसरं पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं छान असं गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये फक्त मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये साखर टाकायची. तर मी एक किलो आवळा घेतलेला आहे, तर साखरसुद्धा एक किलो घेतलेली आहे, बराबरीनेच घेतलेली आहे मी सेम. तुम्ही कमी जास्त करू शकता. आता वरून मी आवळे टाकून देते आणि चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता साखर आणि आवळा एकत्र करून घ्यायचा आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर बघा साखरला असा ओलावा तयार झालेला आहे. आता पाणी सुटतंय आता. तर बघा इथं मी हिरवी इलायची घेतलेली आहे. आता हिरवी इलायची आपल्याला थोडी नॉर्मल ठेचून घ्यायची आहे. अशा प्रकारे ठेचून घ्यायची नॉर्मल, जास्त बारीक नाही करायची. इलायचीमुळे छान अशी चव येते मुरंबाला. तर बघा इथे मी दालचिनी घेतलेली आहे एक ते दीड इंच, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. आता ही दालचिनीसुद्धा मी नॉर्मल जाडसर अशी ठेचून घेते. दालचिनीचा फ्लेवर खूप छान असतो. अशाच प्रकारे जाड ठेवायची.
तर बघा इथं आपण साखर आणि आवळा टाकायला तर छान असं पाणी सुटलेलं आहे आता, म्हणजे साखरचा पाक तयार होतोय. आता याच्यामध्ये दालचिनी आणि इथं बघा मी हिरवी विलायची घेतलेली होती, तर हिरवी विलायची टाकायची आणि आता छान असं मुरंबा तयार करून घ्यायचा आहे. मस्त मिक्स करून घेऊ. तर बघा आता तीन ते चार मिनटं झालेली आहेत, त्यांना आता आपण छान असं मिक्स करून घेऊ आता, म्हणजे पूर्ण आवळ्याला साखरचा पाक लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नॉर्मल थोडासा कलर चेंज झालेला आहे बरं आता. तर बघू शकता तुम्ही खूप छान असा आवळ्याचा मुरंबा तयार होतोय आता आणि कलरही बघा छान असा चेंज झालेला आहे. असं वाटतं की आपण गुलाबजामुनच करतोय असं वाटतंय. एकच नंबर मुरंबा तयार होतोय. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेले आहेत मस्त. वा वा वा, एकच नंबर झालेला आहे मस्त. आपला आवळाचा मुरंबा तयार झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. एकच नंबर आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही खूपच सुंदर झालेला आहे मस्त. तर एकच नंबर आवळ्याचा मुरंबा तयार झालेला बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर झालेला आहे मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.